तुम्हाला माहिती आहे का, आपल्या स्वयंपाकघरात ठेवलेला एक साधा तवा तुमच्या आयुष्यातील पैशाची कमतरता कायमची दूर करू शकतो. होय मित्रांनो, तुम्ही रोज पोळी, भाकरी, पराठी करायला वापरत असलेला तो तवा हाच तुमच्या घरातील धनलक्ष्मीचा दरवाजा बनू शकतो. आणि या रहस्यामागे आहे शेकडो वर्षापासून चालत आलेलं वास्तुशास्त्र आणि परंपरेचं गुपित. विचार करा, का आपले आजी आजोबा तव्याला नेहमी स्वच्छ ठेवायला सांगायचे? का तवा उलटा ठेवू नका असं वारंवार सांगितलं जायचं? आणि का काही लोक घरात नवा तवा आणतात तेव्हा छोट्याशी पूजाविधी करतात? यामागे फक्त स्वच्छता नाही, तर यामागे समृद्धीचं तत्वज्ञान आहे. मी तुम्हाला सांगणार आहे अशी गोष्ट जी ऐकून तुम्ही म्हणाल, वा, खरंच तवा म्हणजे लक्ष्मीचं रूप आहे. तर चला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण यातला प्रत्येक शब्द तुमची आर्थिक नशीब बदलू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही मी माहिती किंवा जे काही मी गोष्टी सांगणार आहे ते तुमचं आयुष्य बदलण्यासाठी खूप पुरेशा असतील. यामध्ये तव्याबाबतच्या ज्या काही गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे ना, ते नक्की तुमचं नशीब बदलून टाकतील. मित्रांनो, तुमच्या घरातील तुम्हाला साधा वाटणारा तवा तुमचं आज कायमचं नशीब बदलेल. तुम्हाला पैशाची अडचण असेल किंवा इतर कुठलीही कोणत्याही प्रकारची अडचण असू द्या, ते आता लवकरात लवकर दूर होईल. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. नमस्कार मित्रांनो, स्वयंपाकघरातील तवा कधीही पैशाची कमतरता भासू देणार नाही. वास्तुशास्त्रात तव्याचे अनेक उपाय सांगितले गेलेले आहेत. हे उपाय करून तुम्ही घरात लक्ष्मीची कृपा कायम ठेवू शकता. यामुळे घरात समृद्धी राहील आणि पैशाची कमतरता अजिबात भासणार नाही. तुम्ही तुम्हाला माहिती नसेल पण आम्ही तुम्हाला सांगतो की तवा केवळ रोट्या बनवण्यासाठीच वापरला जात नाही, तर तो तुमच्या घरात संपत्ती आणि समृद्धी देखील आणतो. तवा ही आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आज आम्ही तुम्हाला वास्तूनुसार तवा किती महत्त्वाचा आहे आणि तवा एका विशिष्ट ठिकाणी एका विशिष्ट प्रकारे ठेवल्याने तुम्हाला प्रचंड संपत्ती मिळू शकते, नशिबाचे बंद दरवाजे उघडू शकतात. पण त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असं वाटत असेल तर हा व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा.
बघा, नंबर एक, पॅन किंवा कढई राहूचे प्रतिनिधित्व करत असतात, म्हणून स्वयंपाकघरात स्वच्छ ठेवा. जर एखादी महिला घाणेरडे पॅन किंवा कने घाणेरडी कढई वापरत असेल तर त्याचा थेट परिणाम तिच्या पतीवर होतो. नंबर दोन, जेव्हा तुम्ही सकाळी अन्न शिजवायला जाता तेव्हा पॅन गरम केल्यानंतर दररोज वापरलेलं मीठ पॅनवर टाका, परंतु याची खात्री करा, लक्षात ठेवा की मिठात इतर कोणताही पदार्थ मिसळू नये, म्हणजे हळद किंवा चटणी मिसळू नये. बघा मित्रांनो, याचा फायदा तुम्हालाच मिळेल. क्रमांक नंबर तीन, पॅन थंड झाल्यावर त्यावर लिंबू आणि मीठ चोळा, यामुळे पॅन चमकदार होईल, शिवाय तुमचे नशीबही उजळेल. क्रमांक नंबर चार, पॅन किंवा कढई कधीही कोणाला धारदार वस्तूने ओरबडू नये. शक्य असल्यास ते वितळवा आणि बाजूला ठेवा आणि नंतर हळूहळू अडकलेला पदार्थ काढून टाका. हे तुमच्यासाठी फायद्याचं असेल. तवा जो असतो त्याला कधी कधी पीठ लागतं किंवा एखादा दुसरी वस्तू त्यावर शिजवली किंवा बनवली तर ते त्याला चिपकून बसते, पण ते कधीही चाकूसारख्या धारदार वस्तूने काढायचे नसते. बघा क्रमांक नंबर पाच, पॅन किंवा कढई कधीही घाणेरडी सोडू नका किंवा त्यावर घाणेरडे पदार्थ ठेवू नका. या दोन्ही गोष्टीच्या शुद्धतेची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. घरात त्यांच्या स्वच्छतेकडे जितके जास्त लक्ष दिले जातील तितके धनाचे आगमन होईल, धनाचे मार्ग सोपे होतील आणि सर्व भांड्यामध्ये या दोन गोष्टींचा खूप आदर केला पाहिजे. क्रमांक नंबर सहा, अनेकदा असं दिसून येतं की काही लोक भाकरी केले की केल्यानंतर लगेच घाणेरड्या भांड्यामध्ये गरम तवा धुण्यासाठी ठेवतात. जर तुम्हाला असे कराल तर ही सवय सोडून द्या, कारण गरम तव्यावर पाणी शिंपडणे चांगले मानले जात नाही. घरातील वडीलधाऱ्यांनी असे करण्यास मनाई केले आहे आणि वास्तुशास्त्रात असेही म्हटले गेले की गरम तव्यावर पाणी शिंपडणे हे वाईट शगुन मानला जातो. गरम तव्यावर पाणी ओतण्याचा आवाज नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. असेही मानले जाते की जेव्हा घरात कोणी मरण पावते तेव्हा त्यांच्या मृत्यूच्या दिवशी गरम तव्यावर पाणी शिंपडले जाते, म्हणून सामान्य दिवशी असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. यासोबत गरम तव्यावर पाणी ओतल्याने मुसळधार पाऊस पडतो आणि अशा पावसामुळे विनाश होऊ शकतो असे मानले जाते, म्हणून घरातील वडीलधारी लोक असे करण्यास मनाई करतात. क्रमांक नंबर सात, ज्योतिषशास्त्रात तव्याचा संबंध हा राहूशी असल्याने असे मानले जात आहे, म्हणून त्यांच्या स्वच्छतेची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. तव्याला नेहमी स्वच्छ पाणी आणि साबणाने धुवा, धुतल्यानंतरच ठेवा.
क्रमांक नंबर आठ, पॅन नेहमी आडवा ठेवावा. असा विश्वास आहे की पॅन उभा ठेवल्याने घरात भांडणे होतात. याशिवाय हे देखील लक्षात ठेवा की पॅन कधीही गॅसवर रिकामा ठेवू नये. काही लोकांना अशी सवय असते की रोट्या बेक केल्यानंतर रिकामा पॅन गॅसवर ठेवतात. जर तुम्ही असे करत असाल, ही सवय आत्ताच सोडा. स्टोवरची पॅनचं काम संपल्यानंतर तो पॅन असो किंवा तवा असो ते देखील काढून टाका. बघा क्रमांक नंबर नऊ, जर तुम्ही रोट्या बनवल्यानंतर तवा पॅन रिकामा आणि घाणेरडा सोडला तर ही वाईट सवय आहे आणि वाईट गोष्ट आहे. ते आपल्याला वापरल्यानंतर व्यवस्थितपणे धुणे, ते स्वच्छ ठेवलं पाहिजे, अन्यथा ते तुमच्या घरात गरिबी आणू शकते. आणि जर तुम्ही पॅन घाणेरडा ठेवला तर ते घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. बघा मित्रांनो, क्रमांक नंबर दहा, वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी एक उपाय सांगितला जातो, तो म्हणजे पॅनवर तव्यावर रोट्या भाजण्यास सुरुवात करण्यापूर्वी त्यावर थोडे मीठ शिंपडा. असे म्हटले जाते की असे केल्याने घरात कधीही पैशाची किंवा अन्नाची कमतरता भासणार नाही. याचे वैज्ञानिक महत्त्व असे आहे की असे केल्याने पॅनमधील सर्व जंतू मरतात आणि रोट्या खाल्ल्याने कोणीही आजारी पडत नाही. क्रमांक नंबर अकरा, जर स्वयंपाकघरात रोट्या बनवण्यासाठी पॅन वापरला जात असेल तर ते असेच ठेवले तर नंतर घराच्या प्रामुख्याच्या किंवा पतीच्या आरोग्याला हानी पोहोचवते. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही तवा किंवा कढई वापरता तेव्हा ते पूर्णपणे धुवा आणि कोरडे ठेवा. क्रमांक नंबर बारा, जर घरात अशी मुले असतील ज्यांना काही चुकीचे व्यसन आहे, जसं पुड्या खाणे किंवा एखादं तंबाखू खाणे, तर याचा अर्थ असा आहे की घरात भांडे ठेवण्याची पद्धत योग्य नाही. ते राहूच्या वाईट क्रोधामुळे घडते. रात्री कधीही बेसिंगमध्ये तवा सोडू नका. नेहमी स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवा आणि तो रात्री कधीही तवा कढई घाणेरडे ठेवू नका. जर तुम्ही असे केले तर नकारात्मक ऊर्जा तुम्हाला एकटे सोडणार नाही. क्रमांक नंबर तेरा, तुम्ही तव्यावर प्रथम जी भाकरी बनवाल ती गाय कुत्र्याला द्या. भाकरी फक्त प्राण्यांसाठीच असावी असा नियम बनवा. यामुळे घरात कोणतीही आपत्ती येऊ नये आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होतात. घरात सुख समृद्धी राहते आणि संपत्ती वाढते. क्रमांक नंबर चौदा, जेव्हा तवा घरात वापरला नसेल तेव्हा तो अशा प्रकारे ठेवा, तो कोणालाही दिसणार नाही. बाहेरील व्यक्तीला तवा अजिबात दिसू नये. तवा व्यवस्थित स्वच्छ करा आणि आत ठेवा. याचा तुमच्या आरोग्यावर चांगला परिणाम दिसतो. मित्रांनो बघा, या गोष्टी अत्यंत छोट्या अत्यंत अशा वाटतात की याचा काय फायदा होणार आणि हे आपल्याला इतका फायदा देतील कधी विचारसुद्धा केला नसेल तुम्ही. त्यामुळे या चुका टाळा आणि या गोष्टी पाळा, कारण या तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला खूप फायदेशीर ठरणाऱ्या गोष्टी आहेत.
या जर केल्या तर प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे होऊ शकते. मित्रांनो, हा तवा काही साधा सुद्धा नाही. आपल्या आयुष्यात अडचणी असतील, आपल्याला पैशाची तंगी असेल, आपल्या काही गोष्टी मनाप्रमाणे होत नसतील तर या ते मनाप्रमाणे करण्यासाठी आपल्याला मदत करतात. त्यामुळे यांच्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. फक्त जेव्हा यांना वापराल तेव्हा मी ज्या व्हिडिओमध्ये गोष्टी सांगितलेल्या आहेत ते बघा, त्यानंतर बघा सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे व्हायला लागेल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या A S A Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती पहिल्यांदा किंवा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.